माझं नेहरूनगर ग्रुपच्या वतीनं आयोजित स्नेह मेळाव्यात समाजातील मान्यवरांना नेहरूनगर भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. नेहरूनगर वसाहतीतील प्रेसच्या ज्ञानप्रकाश अभ्यासिकेत गेल्या चाळीस ते पन्नास वर्षातील दुरावलेल्या मित्रांच्या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी परिसरात दुचाकी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचं उद्घाटन उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या हस्ते झाले. महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधून आयोजित या सोहळ्यात माजी महापौर अशोक दिवे, विनायक पांडे, बाजार समितीच्या सभापती कल्पनाताई चुंबळे, प्रेस मजदूर संघाचे सरचिटणीस जगदीश गोडसे, कैलास मुदलियार, डॉक्टर अमित बोराडे उपस्थित होते. प्रारंभी आयोजक मनोहर गायकवाड यांनी प्रास्ताविक केले, तर नितीन चंद्रमोरे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. या स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून चार पिढ्यांचे प्रतिनिधी एकत्रित आले. यातून भावी पिढीचा सर्वार्थानं विकास घडवावा असे आवाहन अशोक दिवे यांनी केलं. तर या मित्रमेळाव्याच्या निमित्तानं विनायक पांडे यांनी गतस्मृतींना उजाळा देत सहकार्याची ग्वाही दिली. जगदीश गोडसे यांनी प्रेस कामगारांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या भवितव्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आश्वासन दिलं.
नेहरूनगर सोडल्यानंतर प्रत्येकाला प्रत्येकजण आपल्या संसारात, नोकरी, उद्योग आणि व्यवसायात व्यस्त झाले. काही काळ काही कालखंडानंतर प्रत्येकाला वाटावं की आपले जुने मित्र भेटावेत, संवाद व्हावा, मैत्री मैत्रीचे धागे पुन्हा जोडले जावेत असं प्रत्येकाला वाटावं लागलं. परंतु हे फक्त बोलणं व्हायचं, बोलणंच व्हायचं. त्या भेटी संपल्यानंतर पुन्हा त्या दुसरी भेट होईपर्यंत हा मुद्दा परत निघत नव्हता. परंतु बारा मार्च रोजी दोन दीड दोन महिन्यापूर्वी अशी घटना घडली का आपल्याच येथील एक सहकारी छोटा होता, बांधकाम विभागात सर्व्हिसला असलेला मुन्ना दळवी याचं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालं. त्यावेळेस प्रकाश आचारी, नितीन चंद्र मोरे, दत्ता दंडगावाळ, सुरेश निकम अशी सर्व मंडळी त्या ठिकाणी आली होती. मीही तिथं होतो आणि सर विषय निघाला का आपण फक्त लग्न कार्य किंवा कुणाचं मृत्यू निधन झाल्यास त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आपल्या भेटी पुन्हा व्हाव्यात आणि प्रत्येक वेळी भेटी भेटाव्या व्हाव्यात आणि आपण कायम संपर्कात राहावं म्हणून त्याविषयी ठरवलं की आपण एखादा व्हॉट्सअप ग्रुप काढावा. आणि त्या निमित्तानं नितीन चंद्र मोरे, दत्ता दंडगावळ, सुरेश निकम, प्रकाश आचारी, निखिल शिंदे, आमचे भालेराव या सर्वांनी आग्रह केल्यानंतर निखिलेशने या ग्रुपची स्थापना केली आणि अवघ्या दीड महिन्यातच हा कार्यक्रम होत आहे. आपण सर्वांनी त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांना अभिवादन करतो.
यांच्याशी संघर्ष संघर्ष करायचा. भाऊ, एवढं सोपं काम नव्हतं. ज्यावेळेस मी बाल शिवसेना लावली तिथे नेहरूनगरला राहायचो, बाल शिवसेना तिथे लावली. त्यांनी त्यावेळेस मला मला आणि माझ्या घरच्यांना, माझ्या आई वडिलांना सांगितलं का तुमच्या पोराला आवरा, नाही तर तुमच्या पोराला तुमच्या पोराला मर्डर करून टाकू. त्यावेळेस माझ्या आई वडिलांनी एकच उत्तर दिलं, माझ्या मुलांनी मुलांनी जो मार्ग निवडला तो मार्ग योग्य आहे, तो जाणे आणि तुम्ही जाणे. एक दिवस सगळे वावरे कंपनी माझ्याकडे आली, मला म्हणे काम थांबून घे. म्हटलं अरे माझा बाप काम करतो, माझा बाप खाऊ घालतो, माझा माझा बाप सगळं पालन पोषण करतो, तुम्ही कोण सांगणार आहे मला? मला लढायची ताकद तुमच्यात आहे म्हणे, आणि ताकद शिवसेना प्रमुखांनी दिलेली मला. काय असं घोडा मैदान जवळ आहे, होऊ जाऊन द्या. म्हणजे मी त्यांच्या औषधालाही नव्हतो, तर पंधरा रुपये होता तर मी एक पैसा एक पैसा सुद्धा नव्हतो. पण म्हटलं ज्यावेळेस अंगावर येईल त्यावेळेस शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आले एक दिवस अंगावर, यांनी पाहिलं, नाशिककरांनी सगळ्यांनी जवळून पाहिलं काय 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 केलंय, संपूर्ण खानदान नेस्तानभूत केलं राजकारणात, ना राजकारणातनं नेस्तानभूत केलं. म्हणून मी या ठिकाणी सांगेन का मला सार्थ अभिमान आहे की मी प्रेस कामगाराचा मुलगा आहे. योगेश भाऊ, तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा वयात आलो, लग्न करायचं, आमच्या आई वडील स्थळ पाहायला लागले. नाशिकमध्ये असं होतं का प्रेसवाल्यांचे पोरं आणि माईकवाल्यांचे पोरं म्हटलं का मुली मुलीच द्यायची, सरळ सांगायचे दारुड्याची मुलं मुलं. आणि या भाऊसाहेबनी तर खूप जवळून पाहिलं, हा लहान एकदम लहान बाळ असून माझ्याबरोबर भाऊसाहेब दारुड्याचे मुलं मुलं म्हणायचे, असं असंच आपलं हे करायचं. म्हटलं ठीक आहे, असू द्या. मी शेवटी एक दिवस माझ्या आई वडिलांना सांगितलं, काही असेल मी समाजाची पोरगी करणार नाही, मी जी मला मुलगी आवडते त्या मुलीशी मी लव्ह मॅरेज करेन. तुम्हाला आशीर्वाद द्यायचे द्या, नसल द्यायचे नका देऊ, पण मी ह्या पद्धतीने जर आपले वल्गना जर कोणी करत असेल समाज बांधव, तर मी त्यांच्या पुढे नतमस्तक होणार नाही. मग माझ्या जीवनात माझी पत्नी आली, योगेशनी योगेशनी सगळं जवळून बघितलं.
आणि ती माझी लक्ष्मी म्हणूनच झाली आणि संपूर्ण माझ्या जीवनाचा कायापालट झाला.
जुन्या आठवणी त्या ठिकाणी ताज्या झाल्या असतील, जुन्या काही गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आल्या असतील आणि म्हणून निश्चितच येणाऱ्या काळातही आपल्या मित्र परिवाराकडून ज्या ज्या वेळेस आपल्याला एकत्रित येण्याकरता जी काही मदत असेल, ज्या काही गोष्टी लागत असतील, आताच त्यांनी सूचना दिली की नेहरूनगर वसाहतीचं नामकरण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. आपण आता बघितलं असेल की आम्ही ग्राउंड पण त्या ठिकाणी वॉकिंग पार्क त्या ठिकाणी डेव्हलप केला, आता ते सर्कल पण डेव्हलप करतोय. त्या ठिकाणी I love Nehru Nagar, India Security Press, currency note press असा एक चांगला सर्कल पण त्या ठिकाणी डेव्हलप करतोय. अजूनही आपल्याकडून काही सूचना आल्या तर निश्चितच त्याचा त्या ठिकाणी आम्ही स्वीकार करू, त्या अंमलात कशा आणता येतील याकरता प्रयत्न करतोय. आम्ही जे काही मयत कामगारांचे वारस घेतलेले त्यांनी सुद्धा आता समोरचं जे काही पटांगण आपल्याला दिसतंय त्या ठिकाणी जवळपास पाचशे झाडं फळांची त्या ठिकाणी लावून ती झाडं फक्त लावण्यापुरता मर्यादित न राहता ती मोठं करण्यापर्यंत त्याचा सांभाळ करण्याचाही निश्चय त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. तर असे चांगले चांगले उपक्रम आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवण्याचा निश्चितच आम्ही प्रयत्न करू. मी परत एकदा आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या ठिकाणी पुन्हा एकदा आपण सर्वांनी आपल्या ज्या काही आठवणी असतील, कदाचित आपल्या आपल्या मधल्यांचे काही आई वडील असतील नसतील, पण या ठिकाणी आपण ती बांधिलकी जोपासून या ठिकाणी इंडिया सिक्युरिटी प्रेस आणि करन्सी नोट प्रेसच्या आवारात हा कार्यक्रम घेतला.
कुठलाही आधार नसताना तो मोठा झालेला आहे. त्याने काढलेल्या शाळा मी बघितल्या, त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेल्या इमारती मी बघितल्या, त्यांनी निर्माण केलेल्या शाळा मी बघितल्या. आता त्यांनी निर्माण केलेले कारखाने मला खऱ्या अर्थाने बघायचे. एक दिवस मी त्याच्याबरोबर सोबत जाईलच. त्याचा विकास खऱ्या अर्थाने मला बघायचा आहे. आमच्या कैलासने जे नाव कमवलं अशाच पद्धतीने आपण आपलं नाव कमवावं, आपण मोठं व्हावं ही अपेक्षा आहे. आपण मोठे जर झाला तर निश्चितपणे आम्हाला अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आज जो कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये आमचे बर्व्या, आमचा बर्व्या प्रेस सोडून वकील झाला तर मला सगळ्यांनी सांगितलं, अरे म्हटलं त्याला करू द्या ना काम, वकील काम करतोय करू द्या. तर आमचा सुरेश घ्या, नितीन घ्या, सगळं मनू घ्या, सारंग चंद्रगाव उघडे, हा ही मान ही जी कार्यकर्ते मंडळी आहे त्यांना मदत करणारे.
जगदीशजी गोडसे, आमचे अशोक आयरे, अशोक आयरे आठ दिवस आमच्याकडेच नाही, तेवढे त्याच कार्यक्रमात आहे. सकाळच्या रॅलीतही ते होते. आणि अशा पद्धतीने काम करणाऱ्या आणि मेहनत करणाऱ्या सर्वांना सर्वांना मी खऱ्या अर्थाने लाख लाख शुभेच्छा देतो. आपल्याकडून असंच काम होत राहू अशी एक भावनिक अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या शामरावची मुलगी कीर्ती वकील झाली, ती मग तिला म्हटलं तू आवर्जून आली पाहिजे. आवर्जून गेले तीन तासापासून ती बसलेली आहे. खरं म्हणजे भावना जपणारी माणसं तीच माणसं माणसं जपतात. मी आपल्या सर्वांना तुमच्या भावी आयुष्याच्या जे सेवानिवृत्त झालेले आहेत.
योगेश भाऊंनी सांगितलं की माझी बहीण आणि ताई एका वर्गात होतो. खरोखर आम्ही एका वर्गात होतो. तेव्हा काही याय जायच्या काही आम्हाला सोयी नव्हत्या. आम्ही पायी पायी रोज शाळेमध्ये जायचो शिकरेवाडीतून कोठारी कन्या शाळेमध्ये, आणि परत संध्याकाळी यायचो. घरातले कामं पण करायला लागायचे. <laughs> पण असो, आता नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिथं पण काम काही चुकलं नाही, पण त्यांनी पुढं आणायचं काम केलं. दोनदा नगरसेविका झाले, परत विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन झाले, आणि आता जनता शाळेची एम ई पीची शाळा आहे तिथं मी अध्यक्ष आहे. आणि आता सगळ्यात मोठं पद म्हणजे आपणनी मला कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापती केलं. एका प्रेस कामगाराची मुलगी कुठून कुठपर्यंत गेले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्याचबरोबर विनू भाऊ आणि आम्ही एकाच कॉलनीमध्ये राहतो, ते पण माझे बंधूच आहे आणि आम्ही कॉलनीमध्ये राहतो म्हणजे जवळजवळच राहतो बहीण भावंड.
आणि माझं लहानपण इथेच गेलेलं आहे. वरती जांभळाचं झाड होतं, तर बऱ्याच लोकांना माहिती असेल ते. आणि जसे कमोददादा बोलले ॲडमिशनचं त्यांच्या मुलगीचं झालं, ते होण्यामागचंही कारण नेहरूनगर होतं. त्या जांभळाच्या झाडावरनं आठवणी तयार झाल्या त्यांच्या बंधूंच्या आणि तिथनं ते संबंध निघाले. तर इथे बरेच मान्यवर आहे. माझा एक थोडक्यात परिचय देऊन टाकतो. मी स्वतः डॉक्टर आहे. नाशिकला दोन ते तीन हॉस्पिटल्समध्ये ॲडवायझरी डायरेक्टरचं काम करतो. दिल्लीला मेदांता हॉस्पिटलला मी परदेशातील जे प्र पेशंट येतात त्यांच्या ट्रीटमेंटचं डॉक्युमेंटेशन बघतो. त्याचबरोबर परदेशात जे शिक्षणाला जातात, आता एजंट बरेच आहे, पण आपले कॉन्टॅक्ट्स आहेत, एजंट आपल्याला विद्यार्थी देतात आणि आपण ते तिथे पाठवतो वैयक्तिकरित्या. वर्षातले सहा महिने शक्यतो मी रशियात राहण्याचा प्रयत्न करतो, असं एकंदरीत आहे. आता आमच्याकडनं जर कुठलंही सहकार्य जर आपल्याला कोणाला होत असेल तर नक्कीच मी सदैव तत्पर आहे त्या गोष्टीसाठी. आणि परत एकदा सर्वांचे धन्यवाद हा कार्यक्रम अरेंज केल्याबद्दल आणि सर्व मान्यवरांचेही खूप खूप धन्यवाद.
या प्रसंगी भूमिपुत्र अशोक दिवे, विनायक पांडे, कल्पना चुंबळे, जगदीश गोडसे, कैलास मुदलियार, डॉक्टर अमित बोराडे यांना नेहरू नगर भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
आता दाखव. दाखव वाघमारे, आपण
तर विविध क्षेत्रातील गुणवंतांचाही गौरव करण्यात आला. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी नितीन चंद्रमोरे, मनोहर गायकवाड, दत्ता दंडगव्हाळ, सुरेश निकम, बाळासाहेब गायधनी, गौतम पगारे, सिकंदर तडवी, निखिलेश शिंदे, राजेश ढगे, उदय भालेराव, विजय भिसे, युवराज जाधव, दीपक शेजवळ, विनोद बर्वे, अनिल साळवे, अनवर तडवी, नितीन काळे, अशोक आहिरे आदी उपस्थित होते. सुरेश निकम यांनी सर्वांचे आभार मानले. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.